नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव ही उद्योगनगरी अजब रक्तरंजित प्रेमप्रकरणाने हादरली. खामगाव नगरीत नवरात्र व जगदंबा देवी उत्सवामुळे भक्तिरसात न्हावून निघाली असताना व गरब्याची धामधूम सुरू असताना सजनपुरी परिसरात भीषण हत्याकांड घडले. प्रियकराने अगोदर प्रेयसीची निर्घृणपणे हत्या केली आणि नंतर स्वतः आत्महत्या केली. खामगाव नगरीत मंगळवारी 23 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा हा रक्तरंजित घटनाक्रमाचा थरार रंगला. घटनास्थळ असलेले हॉटेल रक्ताने अक्षरशः माखल्याचे भीषण चित्र होते. तसेच दोघा प्रेमी युगुलांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. घटनेची माहिती सजनपुरी परिसरासह खामगाव शहरात वाऱ्याच्या वेगाने पसरली. त्यानंतर घटनास्थळ असलेल्या हॉटेल जुगनूकडे पोलिसांसह खामगावकरांनी धाव घेतली. साहिल उर्फ सोनू राजपूत वय 22 वर्ष आणि ऋतुजा पद्माकर खरात अशी भीषण अंत झालेल्या प्रेमी व प्रेयसीची नावे आहे. खामगाव शहरातील सजनपुरी येथील जुगनू हॉटेलमध्ये परवा मंगळवारी रात्री उशिरा हे थरारक हत्याकांड घडले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी सहकारी रुग्णालयात पाठवले आहे. या घटनेने खामगाव हादरले असून जुगनू हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. दोन्ही प्रेमी युगुल साखरखेर्डा परिसरातील रहिवासी असून खामगाव येथे राहत असल्याचे कळते. सोनू राजपूत वय 22 व ऋतुजा पद्माकर खरात हे प्रेमी युगुल खामगाव जवळील सजनपुरी येथील हॉटेल जुगनूमध्ये थांबले होते. दरम्यान काही कारणावरून त्या दोघांमध्ये वाद होऊन कडाक्याचे भांडण झाल्याची माहिती आहे. यामध्ये सोनू राजपूत याने ऋतुजाला चाकूने भोसकल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. प्रेयसीची निर्घृण हत्या केल्यानंतर सोनू राजपूत याने देखील त्याच चाकूने स्वतःला भोसकून घेत आत्महत्या केली. या दोघांचे दोन वर्षांपासून प्रेमसंबंध असल्याची माहिती असून या हॉटेलमध्ये ते वारंवार येत असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान सदर घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच खामगाव शहरात खळबळ उडाली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील आदीसह पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन पोलिसांना तपासाच्या सूचना केल्या. मृतदेह ताब्यात घेऊन शासकीय रुग्णालयात रवाना केला होता. घटनेचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे ठाणेदार करीत आहे. तर मित्रांनो, Batmi Express पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.